चला आज थोडं हेल्दी बनवूयात. गाजर मुळ्याचे पराठे बनवत आहे मी इथं. इथं 2 मुळे, 1 गाजर चांगलं मोठ्या दाताच्या किसणीने खिसून घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ घालून मिक्स करून झाकून 15 मिनटं ठेवलं. एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर कॉटनचा कपडा ठेवला, त्याच्यामध्ये हा सगळा किस घालून असं पाणी निचरून घेतलं. यातलं सगळं मॉइश्चरायझर काढून घेतलं. ताटामध्ये किस काढून घेतला. किती छान सुटसुटीत झालेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर हिरवीगार अशी धुवून सुकवून घेतलेली, चाट मसाला घातलेला आहे, गरम मसाला पावडर, लाल तिखट, थोडासा हिंग आणि धनाजिरा पावडर घालून चांगलं मिक्स करून घेतलं. बाइंडिंगसाठी अर्धा चमचा गव्हाचं पीठ घालून मिक्स केलं. गव्हाचं पीठ चपातीसाठी मळतो तसंच मळून घेतलेलं आहे. एक गोळा घेतला, पुरणाच्या पोळीला उंडा भरतो तसा उंडा भरून घेतला. मस्त चारी बाजूनी पॅक करून घेतला आणि हलक्या हाताने पराठे लाटून घेतले. स्टफिंग गव्हाचं पीठ घातल्यामुळे बिलकुल बाहेर आलं नाही. अगदी हलक्या हाताने पातळसर पराठे मस्त असे गोल लाटून घेतले. तवा गरम करत ठेवला होता. तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर पराठा घालून घेतला. दोन्ही बाजूनी बारीक गॅसवरती तूप लावून पराठा अगदी क्रिस्पी आणि करारा होईपर्यंत छान भाजून घेतला. आणि दुपारच्या जेवणामध्ये घरी बनवलेलं गोकुळच्या दुधाचं दही घट्टसर आणि छास घेतलं. ताटामध्ये पराठे ठेवले. मस्त रुचकर असा बेत रेडी झाला. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. Like, share, subscribe.